नमस्कार कुण, आयज एक इम्पॉर्टंट विषय घेऊन म्हणजे कुणयचो जेव्हा फोंडा सगून कुणयच्यान पणजे वचपाक वता रातीच्या वेळात जे कुणयचे सर्कल असा त्या सर्कलाचेर एक सुद्धा लाईट पेटनात त्या सर्कलाचे लाईटी पेटपच सोडूनच द्या त्या सर्कलाचे हायमास खांबच ना आणि जे सर्कल क्रॉस करून जेव्हा डिवायडर मेळटा पणजे वस रोडा तेना थं एक टावर आसा त्या हेजेर डिव्हायडर मध्य टावर आसा आनी टावराक जो स्ट्रीट लायटी सायडीच्यान चार लायटी सकयल वयर टावर आतां हे टावर हे टावर सांगपाक म्हणजे एक बोरिये सर्कलर असा थंय तीच परिस्थिती असा आशा, टावर आसा आनी त्या सायडीच्यान जो सकयल लायटी त्यो पेटना तसोच आमकां फर्मागुडेर पावलो म्हणटगीर एक टावर दिसून येता ते सेम प्रॉब्लेम लायटी पेटना तेजो तसोच आतां हांव सांगता कुंडाईचा विषय असा जेन्ना हे टावर बसयता हे टावर कसे बसयता हे आमकांय खबर ना कारण कन्सर्न ऑथॉरिटीत जणांस जे टॉवरांक जे परमिशन लायटी आसा असामुळे ते दाखयता काय किंवा हेवू खबर ना कारण त्याच्या स्ट्रीट तेका सायडीच्यान लायटी आसा त्यो दिसतात त्यो त सो कन्सर्न ऑथॉरिटीत हेजेर लक्ष जाय ना आय मास खामे तरी घालपाक जाय जेणे करून लोकांक येवपा वचपा बऱ्याक पडटले जेन्ना काळकाचे जेन्ना हे कुणेचे सर्कलार किंवा फर्मागुडेर जे मदी सर्कलाचेर एक खांब आसा तशेंच बोरये जेन्ना थंय पावता तेन्ना अंधकार आसता सर्कलांचेर कळण आमी जेन्ना वयता आमकां गोंयकारांक खबर आसा की रस्ते खंयच्यान कितें आसा तें पूण जेन्ना ह्यो भायले गाडी येता हांकां कांयच कळना खंयच्यान वचपाचें तें आणि एकदम अंधकार असलेल्या कारणान थंय ॲक्सिडंट जावपाचे सुद्धा चान्सीस असा कारण कोणाची गाडी समज एक ब्रेकडाऊन समज so, ते सर्कलावर खंय सायडीन दौलेली असा किंवा कोणी पार्क केले असा अशा वेळार थंय एक्सिडंट जावपाची शक्यता आसा सो कन्सर्न ऑथोरिटीन हेजेर लक्ष घालपाची गरज असा त्या टावराचे हांवें आता उल्लेख केला तो टावर टावर कशा परिस्थितीत घातल्या त्यांले कितें कि सांगलेले कंडीशनां कशी असलेली त्यांच्यांनी सांगलां असं की स्ट्रीट लायटी लायटी बसले कितीतरी सांगला असतं ना सकयल स्ट्रीट लायटी कित्याक आनी वयर टावर कित्याक हे कळोन येना म्हणून कन्सर्न ऑथॉरिटीन हेजेर बारकायेन लक्ष घालचे जाता हाय मास खांबे थंय घालचे जेणेकरून लोकांक फायदा जातलो सो रावत आवाज तुमचा नंदेश सावंत देसाय